नमस्कार, ayurveda for ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. वातदोष, पित्तदोष आणि कफदोष या तीनही दोषांच्या आधारे आपल्या शरीरातील विविध कार्य हे सुरळीतपणे पार पडत असते. समजा काही कारणांनी ह्या तीन दोषांमध्ये बिघाड निर्माण झाला किंवा हे तीन दोष वाढले तर आपल्या शरीरात जे सुरळीत चालणारे कार्य आहेत यामध्ये बिघाड निर्माण होते व शरीरामध्ये विविध प्रकारची लक्षणेही निर्माण होतात आणि यावरून आपल्याला लक्षात येते की शरीराला हा विशिष्ट प्रकारचा आजार झालेला आहे. असे विविध प्रकारची लक्षणं वेगवेगळ्या आजारांमध्ये निर्माण होत असतात आणि ह्या आजारांची ट्रीटमेंट आयुर्वेदामध्ये दोन प्रकारे केली जाते, ज्यामध्ये सर्वप्रथम आहे औषधोपचार आणि दुसरा आहे शोधन उपचार म्हणजेच पंचकर्म उपचार, शरीरशुद्धी पंचकर्म. औषधोपचार जेव्हा दोष हे कमी प्रमाणात वाढलेले असतात, औषधांनी त्यांना सेटल केलं जातं, तर अशा वेळेला औषधोपचार आपण देऊ शकतो. परंतु ज्या वेळेला दोष आवश्यकतेपेक्षा जास्त, खूप जास्त प्रमाणात वाढलेले असतात त्यावेळेला शरीरातून वाढलेले जे दोष आहे याला बाहेर काढणं गरजेचं आहे आणि याचसाठी पंचकर्म उपचार म्हणजेच शरीरशुद्धी ही केली जाते. यामध्ये मुख्यतः 5 कर्म असतात म्हणून पंचकर्म असं नाव आहे. वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण हे 5 प्रकारचे पंचकर्म आयुर्वेदामध्ये शरीरशुद्धीसाठी केले जातात. यापैकी वमन कर्म, विरेचन कर्म, बस्ती कर्म आणि नस्य कर्म ह्या चारही पंचकर्माविषयी डिटेल व्हिडिओ मी पूर्वी बनवलेले आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच वातदोष वाढण्याची काय कारणे आहेत आणि त्याची काय लक्षणे निर्माण होतात, तसेच पित्तदोष वाढण्याची काय कारणे आहेत त्यांची लक्षणे आणि कफदोष वाढण्याची काय लक्षणे आहेत आणि कारणे आहेत याविषयीचे देखील व्हिडिओ बनवलेले आहे, त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आज आपण रक्तमोक्षण चिकित्सा म्हणजे पंचकर्मापैकी जी रक्तमोक्षण चिकित्सा आहे याविषयी सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील.
त्रिदोषांबरोबर म्हणजे वातदोष, पित्तदोष आणि कफदोषांबरोबर जेव्हा रक्त धातू म्हणजे जे 7 धातू सांगितलेले आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, अस्थिमज्जा आणि शुक्र, तर ह्या 7 धातूंपैकी या रक्तधातूमध्ये जेव्हा बिघाड निर्माण होतो आणि तशा प्रकारचे आजार होत असतात त्यावेळेला रक्तमोक्षण चिकित्साही केली जाते. तसेच आचार्य सुश्रुतांनी 3 दोषाबरोबर रक्ताला देखील एक दोष मानलेला आहे. या रक्तदोषामध्ये जेव्हा बिघाड निर्माण होतो किंवा काही दूषितता येते त्यावेळेला ही रक्ताची जी कार्य आहेत ती सुरळीतपणे पार पडत नाही आणि व्यक्तीला विविध आजार हे होत असतात. अशा वेळी शरीरातील काही प्रमाणातले रक्त हे काढून टाकले जातात, त्यालाच रक्तमोक्षण चिकित्सा असे म्हटले जाते. यालाच अस्त्रविसृती देखील म्हटलं जाते. ज्याप्रमाणे इतर पंचकर्म हे आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्येच करणे गरजेचे आहे, त्याचप्रमाणे रक्तमोक्षण देखील आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्येच करणे गरजेचे आहे. हे घरी करता येत नाही. रक्तमोक्षण हे वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते, याचे विविध प्रकार आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहे. परंतु सध्याच्या काळामध्ये प्रचलित असलेले आणि सगळ्या डॉक्टरांच्या आवडते असे 2 प्रकारेच रक्तमोक्षण हे केले जाते, ज्यामध्ये पहिला प्रकार आहे सिरावेध, दुसरा आहे जलोकावचरण, म्हणजेच जळवांद्वारे लीचद्वारे हे रक्तमोक्षण केले जाते, यालाच leach therapy देखील म्हटली जाते. सिरावेध म्हणजे काय, तर शरीरामध्ये जे वेगवेगळ्या व्हेन्स आहे त्यामधून रक्त मोक्षण करणे, रक्त थोड्या प्रमाणात बाहेर काढणे, याला सिरावेध म्हणतात. व्यक्तीला कोणत्या प्रकारचा आजार झालेला आहे त्यावरून कोणत्या व्हेनमधून रक्तमोक्षण करायचे हे आयुर्वेदिक डॉक्टर ठरवत असतात. यामध्ये हाताच्या, पायाच्या अशा विविध प्रकारच्या व्हेन्समधून रक्तमोक्षण केले जाते. तसेच मानेच्या जगलर व्हेनमधून देखील रक्तमोक्षण हे केले जाते. जलोकावचरण म्हणजेच leach therapy, यामध्ये एक गोड्या पाण्यात राहणारा प्राणी आहे, हा छोटासा प्राणी, यालाच जलोका, जळू असे म्हणतात, त्यालाच इंग्लिशमध्ये लीच असे म्हणतात. हा लीच असा थोडा काळसर रंगाचा आणि किड्याप्रमाणे दिसत असतो, परंतु याच्यामध्ये एक गुण आहे की हा मनुष्याच्या शरीरातील दूषित रक्त शोषून घेऊ शकतो आणि याचाच उपयोग आयुर्वेदामध्ये केलेला आहे. ज्या वेळेला विविध आजारांमध्ये मनुष्य शरीरातील रक्त हे दूषित होते त्यावेळी ह्या जळवांचा उपयोग ते दूषित रक्त शोषून घेण्यासाठी केला जातो. यालाच आपण leach therapy, जलोकावचरण असे म्हणत असतो आणि ही अतिशय उपयुक्त अशी पद्धती आहे.
ज्याद्वारे आपण अनेक आजारांवर उपचार हे करू शकत असतो. रक्तमोक्षण करताना रुग्णाचे वय, आजार, त्यांची प्रकृती, त्याचे शरीरातील शक्ती यावरून कोणत्या प्रकारचं रक्तमोक्षण करायचं हे आयुर्वेदिक डॉक्टर ठरवतात आणि त्यावरून त्यांची चिकित्साही केली जाते. रक्तमोक्षण कोणकोणत्या आजारामध्ये केले जाते हे बघूया. शरीरावर जेव्हा विविध प्रकारचे व्रण होतात, विविध प्रकारचे त्वचारोग, फोड, पुटकुळ्या येणे, शरीर अंगावर पित्त उठणे अशा प्रकारचे जेव्हा वेगवेगळे त्वचारोग होतात त्यावेळेला रक्तमोक्षण अतिशय उपयुक्त ठरते. त्वचेवर पांढरे कोड येणे म्हणजे विटिलिगो, तसेच त्वचेवर फोड येऊन त्यामध्ये जर पस होत असेल तर अशा वेळी देखील रक्तमोक्षण अतिशय उपयुक्त असे ठरते. विविध प्रकारचे वाताचे आजार जसे अर्धांगवायू, फ्रोझन शोल्डर, सायटिका, हातापायांना मुंग्या येणे, हातपाय दुखणे, आमवात किंवा कुठल्याही प्रकारचे जेव्हा वाताचे आजार असतात त्यावेळेला रक्तमोक्षण चिकित्साही केली जाते. शरीरामध्ये उष्णता वाढणे, हातापायांची आग होणे, डोळ्यांची आग होणे यामध्ये देखील रक्तमोक्षण हे केले जाते. जलोदर, शरीरामधील लिव्हर, स्प्लीन वाढणे यामध्ये देखील रक्तमोक्षण चिकित्सा अतिशय उपयुक्त ठरते. अंगावर पित्त उठणे, फोड येणे, खाज येणे किंवा कुठल्याही प्रकारच्या फोडामध्ये पस निर्माण होणे, रक्त दूषित होणे यामध्ये रक्तमोक्षण केले जाते. विविध प्रकारच्या सिस्ट, ट्यूमर यामध्ये देखील रक्तमोक्षण उपयुक्त ठरते. शरीरामध्ये जेव्हा पसरणारे त्वचा विकार हे होतात त्यावेळी रक्तमोक्षण उपयुक्त ठरते. हत्तीपाय रोग, विविध प्रकारचे मुखरोग म्हणजे तोंडाचे आजार यामध्ये देखील रक्तमोक्षण केले जाते. विविध प्रकारचे डोळ्याचे विकार, कानाचे विकार, व्यक्तीला फीट येणे म्हणजेच कन्व्हल्शन जर येत असेल, तसेच मायग्रेन किंवा मानसिक आजार असेल तरी देखील रक्तमोक्षण अतिशय उपयुक्त असे ठरते. काही छोटे आजार जसे केस गळणे, चाई लागणे, डॅन्ड्रफ होणे, पायांना भेगा पडणे किंवा स्किन ड्राय होणे यामध्ये देखील रक्तमोक्षण अतिशय उपयुक्त असे ठरते. विविध प्रकारचे त्वचा विकार जसे पिंपल्स, चेहऱ्यावर वांग येणे, पिंपल्समध्ये पस निर्माण होणे किंवा इतर ठिकाणी कुठेही फोड झालेला असेल तर त्यामध्ये जर पस निर्माण होत असेल तर अशा वेळी रक्तमोक्षण अतिशय उपयुक्त अशी चिकित्सा आयुर्वेदामध्ये वर्णन केलेली आहे. अशा अनेक आजारांवर रक्तमोक्षण चिकित्सा ही वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. रक्तमोक्षण हा विषय अतिशय मोठा आहे, तो अगदी थोडक्यात समजेल अशा भाषेमध्ये मी तुम्हाला वर्णन करून सांगितलेला आहे. तरीसुद्धा आपल्याला काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये लिहून विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.